माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो का गं कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत. अजित पवार आलाय तिथं वर्ध्यामध्ये, आपल्या वर्ध्याच्या फायद्याचं काय विचारायचं ते दिलं सोडून तरी कुठं ब्रेकिंग न्यूज काय देताय आणि त्याच्यात मग अजित पवार काय म्हणे आणि मग ते अजित पवार काय म्हणले आणि मग अमुक काय म्हणलं, आता माझं दाखवतील अजित पवार असं म्हणले, मग तुमचं काय मत, मग त्याचं दाखवतील. काय चाललंय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो का गं कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत. अजित पवार आलाय तिथं वर्ध्यामध्ये, आपल्या वर्ध्याच्या फायद्याचं काय विचारायचं ते दिलं सोडून तरी कुठं ब्रेकिंग न्यूज काय देताय आणि त्याच्यात मग अजित पवार काय म्हणे आणि मग ते अजित पवार काय म्हणले आणि मग अमुक काय म्हणलं, आता माझं दाखवतील अजित पवार असं म्हणले, मग तुमचं काय मत, मग त्याचं दाखवतील. काय चाललंय?